नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratikkatkarvlogs वरती. तर मंडळी, आपण आजच्या ब्लॉग मध्ये पुण्यातील अ, एक अ, सगळे फेमस मंडळांचे देखावे बघणार आहे, सगळे कव्हर करणार आहे आपण एकाच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा.
आजच्या या खास व्लॉगमध्ये आपण घेणार आहे श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचे दर्शन, त्यानंतर बाबू गेनू मंडळाचा अप्रतिम म्हैसूर पॅलेसचा देखावा आणि अखिल मंडई गणपतीचा कृष्णकुंज देखावा. इतकंच नाही तर छत्रपती संभाजी महाराजांचा महामृत्युंजय या ऐतिहासिक आणि प्रेरणादायी देखावा देखील आपण पाहणार आहे. शनिपारचा समुद्रामधील द्वारका देखावा पण आपण पाहणार आहे. आणि शेवटी यंदा पुण्यात सगळ्यात जास्त चर्चेत असलेला खंडोबा देवाचं लगीन.
पुण्यातील गणेश उत्सव हा केवळ उत्सव नसून एक सांस्कृतिक परंपरेचा प्रतीक आहे. आता आपण आलेलो आहे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी इथे दर्शन करायला. चला आपण दर्शन करूया.
अठराशे ब्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी जेव्हा सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली तेव्हा सर्वप्रथम ज्यांच्या घरातून बाप्पा बाहेर आला ते होते भाऊसाहेब रंगारी. हा गणपती केवळ गणेशोत्सवाचा मानकरी नाही तर इतिहासाचा साक्षीदार आहे. मंडळी, आता आपण आलो आहोत पुण्यातल्या सर्वात जास्त प्रसिद्ध असलेल्या बाप्पाकडे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. या वर्षी तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळानं एकदम अफलातून देखावा केला आहे. केरळमधल्या सुप्रसिद्ध पद्मनाभा स्वामी मंदिराचा देखावा. आता आपण सरळ रस्त्याने चाललो आहोत पुढच्या नवसाच्या मंडळाकडे, बाबू गेनू गणपती मंडळ. बाबू गेनू गणपती मंडळ हे हुतात्मा बाबू गेनू स्वतंत्रवीर यांच्या स्मरणात उभारण्यात आले आहे आणि हा गणपती नवसाचा गणपती म्हणूनही ओळखला जातो. यावर्षी या मंडळाने म्हैसूर पॅलेस या थीमवर आधारित भव्य सजावट उभारली आहे. दर्शन झाले की इथून आपण थेट निघालो अखिल मंडई गणपती मंडळाकडे. हा मंडळ जुना आणि ऐतिहासिक आहे. मंडईचा परिसर आणि इथला गणपती दोन्हीही पुण्यातल्या भक्तांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. यावर्षी या मंडळाने कृष्णकुंज या थीमवर देखावा केला आहे. मंडई गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो सदाशिव पेठेतील नवजवान मित्र मंडळामध्ये. यावर्षी यांचा सर्वात लोकप्रिय देखावा म्हणजे खंडोबाचं लग्न.
बाने, आता तुझी काही हरकत नसेल ना आमच्याशी विवाह करायला?
खंडोबाच्या लग्नाचा अप्रतिम देखावा पाहून झाल्यावर आम्ही पुढे निघालो शनिपार इथे. इथे यावर्षी सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे प्रसिद्ध द्वारका देखावा केला आहे. इथे संपूर्ण द्वारका पाण्याखाली दाखवली आहे. रंगीबिरंगी लाइटिंग, मासे आणि सुंदर सजावट यामुळे जणू आपण समुद्राच्या तळाशी जाऊन द्वारकेचे दर्शन घेतोय असं भासतंय. हा देखावा इतका जिवंत आणि सुंदर आहे की लोक थक्क होऊन फोटो आणि व्हिडिओ घेत राहतात. द्वारकेचं अप्रतिम देखावा पाहून झाल्यावर आम्ही पुढे आलो निंबाळकर तालीम मंडळामध्ये. यावर्षी इथे सगळ्यांच्या नजरा खेचून घेणारा देखावा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित महामृत्युंजय देखावा केला आहे. इथे महाराजांचा पराक्रम आणि त्यांचं अद्वितीय शौर्य अतिशय जिवंत पद्धतीने दाखवले आहे.
माझे बाबा धाकले धनी रुसले ती. रुसल्यात? अरे मग समजूत काढायला त्यांना हाताला धरून इथं आणायचं. पर हाताला यायला पाहिजे ती. आला राग आणि लागले सरासरा कडा चढायला. अरे त्यो धोक्याचा कडा. अहो आम्ही मस हातापाया पडतोय, अहो, पण बाळराज निस्ती चित्त्याची चपळाई आणि खारीची चालाकी. ये बघा की.
आइए आइए बरखुरदार, बड़ी खुशी हुई आपसे मिलकर. दिखने में तो बड़े गुलजार और शेर सूरत हो.
बच्चा भी तो शेर का ही हूँ.
<laughs>
त्याचवेळी त्यांनी जंजिरापर्यंत सेतू बांधण्याच्या आव्हानालाही हात घातला.
झुंजार छावा कैद झाला आणि
अरे बंदिवान असला तरी जातीवंत सिंह बकऱ्यांच्या पंक्तीला बसत नाही आणि मंगल मूर्तीच्या प्रसादाचा मोदक डुकराला कधीच दिसत नाही.
मुंह बंद करो अपना और सीधे सीधे खजाने का ठिकाना बता.
हमारे खजाने में दौलत है भवानी के नाम की और महादेव के जय जयकार की. लूटोगे? है हिम्मत?
<laughs> हमारी हिम्मत तो देख ली तूने, अब हम तुम्हारी किस्मत देखेंगे. तुम भी किस्मत की दो.
निंबाळकर तालीम मंडळात छत्रपती संभाजी महाराजांचा भावनास्पर्श देखावा पाहून झाल्यावर आम्ही थोडं पुढे सरकलो विश्रामबाग गणेश मंडळाकडे. यावर्षी त्यांनी कोलकात्यातलं दक्षिणेश्वर काली मंदिर उभारलं आहे.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपले सर्व गणपती बघून झालेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.